पुणे स्वारगेट अत्याचार प्रकरणी गृहमंत्री yogesh kadam यांनी दखल घेतली आहे. त्यांनी स्वतः स्वारगेट स्थानकामध्ये दाखल होऊन या घटनेचा आढावा घेतलाय. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी घडलेल्या प्रकरणाची yogesh kadam यांना माहिती दिली. पुणे स्वारगेट पोलिसांसोबतही त्यांनी या प्रकरणावरून तसंच महिला सुरक्षेसंदर्भात चर्चा केली. तर दुसरीकडे भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी yogesh kadam यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. यंत्रणा या सगळ्या प्रकरणामध्ये काय करतायत हा सवाल तृप्ती देसाईंनी विचारला आणि या सगळ्या राड्यानंतर तातडीनं पोलिसांनी तृप्ती देसाई यांना ताब्यात घेतलं.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दीड वाजता देखील पी आय स्वतः तिथे हजर होते, तीन वाजता देखील पी आय स्वतः तिथे हजर होते. म्हणजे पोलिसांकडनं कुठलंही दुर्लक्ष किंवा पोलिसांकडनं कुठलंही याच्यामध्ये निग्लिजन्स हे झालेलं नाही. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. घट मी मगाशी म्हटल्याप्रमाणे घटना जेव्हा घडली त्यावेळेला कुठल्याही आजूबाजूला दहा पंधरा लोक असताना त्यांना देखील कुठला अलर्ट आला नाही, त्यामुळे ती घटना करायला आरोपीला तिथे एक आधार मिळाला. म्हणून मला वाटतं पोली एस टी स्टँडच्या आवारामध्ये सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे, जे काही प्रायव्हेट सिक्युरिटी ठेवली जाते त्या प्रायव्हेट सिक्युरिटीने नक्कीच चुका केलेल्या आहेत. कारण शेवटी जी बसच्या बाजूलाच चौकी होती, त्या चौकीमध्ये सिक्युरिटी प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड नव्हते आणि त्यामुळे ही घटना सोप्या रीती त्यांना करायला त्याला त्याला ते इझी झालं आणि नक्कीच त्याच्यावरती काम करणे आवश्यक आहे.
सर मात्र.